रामकृष्ण हरी. Vanasptici Olakh या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल अशी मी आशा बाळगतो, प्रार्थना करतो. बघा, आपला जो पूर्वीचा एक घरगुती उपाय युट्यूब नावाचा जो चॅनल होता आणि त्या चॅनलच्या माध्यमाद्वारे आपण सर्वांपर्यंत पोहोचत होतो, परंतु तो चॅनल युट्यूबने डिलीट केला. डिलीट केला म्हणून आपण आता नवीन चॅनल बनवत आहोत. या चॅनलचं नाव आहे Vanasptici Olakh. तर ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपले फॉलोअर्स वाढवा. तुम्हाला ह्या युट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे इथे मी तुम्हाला माझे दोन नंबर दिलेले आहेत. या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करू शकता किंवा कॉलिंग करू शकता. दोन नंबर आहे ते. तर बघा, तुम्हाला जर काही वनस्पती पाहिजे असेल, आपल्याकडनं पूर्वी आपल्याकडनं वनस्पती दिल्या जायच्या. मग ती वनस्पती कोणती असेल? पांढरी चिकाटे असेल, नाही का, जटाशंकर असेल, जंगली खिळा असेल, नाही का, जंगली खिळा आणि पायपडे, हातजोडी, नाही का, पांढरीची काठी. तर पांढरीची काठी आपल्याकडनं भेटून जाईल. पांढरीच्या काठीसाठी तुम्ही ह्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्यापर्यंत मी पांढरीची काठी पोहोचून देईल. तर बघा, अशीच नवनवीन माहितीसाठी, अशाच नवनवीन माहितीसाठी, वनस्पतींच्या ओळखीसाठी, आपल्याला वनस्पतीची ओळख राहावा, पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झालेलं ज्ञान, परंपरेनं चालत आलेली औषध, वैद्यांच्या गुरुमुखातून मिळालेलं ज्ञान, ग्रंथ पुस्तकांच्या माध्यमातून मिळालेलं ज्ञान चॅनलच्या माध्यमाद्वारे एकत्र करण्याचा मी प्रयत्न करत आहे. तरी त्यासाठी तुम्ही मला सपोर्ट करा. एकमेका साह्य करू अवघे धरू हा सुपंथ या संत वचनाप्रमाणे आपण नेमकं काय करायचं आहे, आपल्याला सपोर्ट करायचा आहे आणि आपण तुमच्यापर्यंत ही माहिती देत राहणार आहे. वेगवेगळे आणि योग्य पद्धतीने तुम्हाला ही माहिती मिळत राहील. तर बघा, असे काही तुम्हाला मी माहिती देणार आहे की आपला जो जुना चॅनल होता त्याच्यापेक्षा चांगला व्हिडिओ बनवण्याचा आपण प्रयत्न करू आणि चांगली माहिती देण्याचा आपण इथं तुम्हाला प्रयत्न करू. जंगलामध्ये जाऊन वनस्पती दाखवून वनस्पतीची ओळख, वनस्पती कशी असते, तिचे काय औषधी उपाय आहेत, काय तांत्रिक उपाय आहेत, अशी सर्वच माहिती आपण या चॅनलच्या माध्यमाद्वारे आपल्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा माय बापाओ, अशाच प्रकारे आपण या घरगुती आपण ह्या वनस्पतीची ओळख कसं लक्षात राहत नाही, आपला जुन्या चॅनलचं नाव पटकन तोंडात येतं. तर Vanasptici Olakh हे नाव असं ठेवलेलं आहे की आपला जो चॅनल आहे हा सर्व निसर्गाच्या सानिध्यामध्ये आणि वनस्पतीच्या माध्यमाद्वारे माहिती देणारा चॅनल आहे. म्हणून आपण वनस्पती ची ओळख हा असं चॅनलचं नाव ठेवलेलं आहे आणि या चॅनलच्या माध्यमाद्वारे आपल्यापर्यंत मी पोहोचण्याचा प्रयत्न करेल. वनस्पती कशी काढायची, त्याचा कसा उपयोग करायचा, आपल्याला आपल्याकडं काही वनस्पती तुम्हाला मिळून जातील, त्याच्यासाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. चला, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून आणि बेल ऑन ठेवा, म्हणजे मी ज्यावेळेस नवीन व्हिडिओ टाकेल तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.